वराडी गीत सादर करतोय का? काय सांगू तारीफ बायकोची माया,
ऐकून घ्यायची तुम्ही जराशे.
काय सांगू तारीफ बायकोची माया, ऐकान जरा सतवाज वांटाया दादा, ऐकान जरा सतवाज वांटाया. नाकातून वायते तिच्या सारा धबधबा, नाकातून वायते तिच्या सारा धबधबा, तिले पाहून लाजते डांबराचा डब्बा दादा, तिले पाहून लाजते डांबराचा डब्बा. तोंड पुसल्यावर रुमाल होते कायान, ऐकान जरा सत वाजवांटाया दादा, ऐकान जरा सत वाजवांटाया. अभयात अशा चांदण्या नसते कवा, अभयात अशा चांदण्या नसते कवा, तितक्या तिच्या डोक्षात असते उवा, तितक्या तिच्या डोक्षात असते उवा. डोक्षाले डोक्स लाव म्हणते राया, अन ऐकान जरा सत वाजवांटाया दादा, ऐकान जरा सत वाजवांटाया. इस्तो पेटवल्यावर धूर अभायात जाते, इस्तो पेटवल्यावर धूर अभायात जाते, तिले पाहून राग माया कपायात जाते, तिले पाहून राग माया कपायात जाते. लावते येलीले बेल म्हणते जाऊ देवाया, ऐकान जरा सत वाजवांटाया दादा, ऐकान जरा सत वाजवांटाया. रोज हात जोडतो मी त्या निसर्गाले, रोज हात जोडतो मी त्या निसर्गाले, अशी बायको भेटू नये कोण्या दुश्मनाले दादा, अशी बायको भेटू नये कोण्या दुश्मनाले. देव जर भेटला तर पडीन त्याच्या पाया, अन ऐकान जरा सत वाजवांटाया दादा, ऐकान जरा सत वाजवांटाया. धन्यवाद.